नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण ताज्या कैरीचे महिनाभर टिकणारे चटपटीत असे गोड लोणचे बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर लोणचे बनवण्यासाठी या ठिकाणी मी दोन कैरी घेतल्या आणि स्वच्छ धुवून घेतल्या. धुतल्यानंतर कैरी आपल्याला कोरड्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर लोणचे बनवण्यासाठी कैरी कट करायची आणि या कैरीच्या अशा मध्यम आकारामध्ये फोडी कट करून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी सेम पद्धतीने दोन्ही कैरी कट करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त कैरीच्या फोडी कट झाल्या. कट करत असताना या कैरीच्या आतील जी बी असते ती आपल्याला बाजूला काढून ठेवायची आहे. त्यानंतर कट केलेल्या कैरीच्या फोडी बाजूला ठेवून देऊ आणि आता लोणच्याचा मसाला तयार करून घेऊ. तर मसाला बनवण्यासाठी इथे मी दोन दालचिनीचे तुकडे, एक चमचा सोप, दोन चमचे धने, दोन चमचे मोहरी, अर्धा चमचा कलोंजी, दोन मसाला विलायची, पाच ते सहा काळी मिरी, पाच ते सहा लवंग आणि अर्धा चमचा इथे मेथीदाणा घेतलेला आहे. त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि भांड्यामध्ये घेतलेले सर्व मसाले टाकून घ्यायचेत आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत हा मसाला छान ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी लोणच्याचा मसाला मी ग्राइंड करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता छान असा रवाळ मसाला ग्राइंड झाला. आता हा मसाला थोडा वेळ बाजूला ठेवून देऊ आणि त्यानंतर आपण ज्या कैरीच्या फोडी कट केल्या होत्या त्या फोडी आता एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या. आता या कैरीच्या फोडीवर आपण ग्राइंड केलेला लोणच्याचा मसाला सर्व टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकायचं आहे, यामुळे लोणच्याला रंग खूप छान येतो. त्यानंतर एक चमचा मीठ आणि अर्धी वाटी यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. आता टाकलेले सर्व मसाले फोडींमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला या बाउलवरती एक प्लेट ठेवायची आणि हा बाउल दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर गॅसवर एक तडका पॅन ठेवला आहे. तडका पॅनमध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचं तेल टाकून घ्यायचे. इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरले, तुम्ही लोणच्यासाठी कुठल्याही तेलाचा वापर करू शकता. त्यानंतर हे तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तेलामधून छान धुवा निघत आहे, म्हणजे आपलं तेल छान कडकडीत गरम झालं. आता गॅस बंद करायचा आणि हे तेल मिनिटभर छान थंड करून घ्यायचं आहे. एका मिनिटानंतर या तेलामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग आणि एक चमचा हळद टाकून घ्यायची. तडक्यामध्ये हळद टाकल्यामुळे आपल्या हळदीचा रंग लोणच्याला छान येतो. आता हा तडका मिक्स करायचा आणि हा तडका आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्या कैरींच्या फोडींना ठेवून दहा मिनिटं झाली आहे. आता ह्या कैरीच्या फोडी चमच्याने परत मिक्स करायच्या. दहा मिनिटांमध्येच तुम्ही या ठिकाणी बघू शकता कैरीच्या फोडींना थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आणि त्यानंतर इथे आता तडका पूर्णपणे थंड झाला आहे. थंड झालेला तडका चमच्याने असा मिक्स करायचा आणि सर्व तडका आहे तो आपल्या लोणच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
आणि टाकलेला तडका या लोणच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचा आहे. आपण जसं जसं हा तडका मिक्स करत जाऊ तसं तसं तुम्ही बघू शकता लोणच्याला रंग खूप छान येतोय. तर या ठिकाणी बघू शकता आता तडका लोणच्यामध्ये मिक्स करून झालेला आहे. आता आपल्याला हे लोणचे मुरण्यासाठी या बाउलवरती एक प्लेट ठेवायची आणि हे लोणचं आपल्याला कमीत कमी चार ते पाच तास ठेवून द्यायचं आहे. चार तासानंतर बाउलवरची प्लेट काढून घ्यायची आणि चार तासानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल खूप मस्त असं आपलं ताज्या कैरीचं लोणचं तयार झालंय. लोणच्याला रंग बघू शकता किती मस्त आलाय आणि अगदी रसरशीत या ठिकाणी हे ताज्या कैरीचं लोणचं तयार झालंय. लोणच्याचा मसाला तुम्ही बघू शकता अगदी मस्त रसरशीत या ठिकाणी तयार झाला आहे. या लोणच्याला बघून कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल इतके छान या ठिकाणी आपलं ताज्या कैरीचं लोणचं तयार झालं आहे. लोणचं तयार झाल्यानंतर हे लोणचं आपल्याला काचेच्या भरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या भरणीमध्ये स्टोअर करायचे आहे आणि कैरीचे ताजे लोणचे असल्यामुळे आपल्याला हे लोणचं फ्रीजमध्ये ठेवायचे. फ्रीजमध्ये ठेवून हे लोणचं एक महिना आरामात टिकते आणि चवीला पण हे लोणचं खूप छान लागते. तर उन्हाळ्यामध्ये जेवणाच्या ताटामध्ये वाढण्यासाठी असं कैरीचे ताजे लोणचे नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.